जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका व्हिडिओमध्ये. ह्याच सिरीजमध्ये तुमचं मी मनापासून मनापासून लय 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 भरपूर स्वागत करतो. आधी तर सगळ्यांना कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या इथं पण मित्रांनो आज दहीहंडीचा उत्सव चालूच असेल, तुम्हाला आवाज येत असेल पाठीमागं, तर तुम्ही पाहू शकता की इथं पण दहीहंडीचं जरा जरा DJ वगैरे आपलं असतं, ते चालूच आहे मित्रांनो. पण आपलं मार्केट काय थांबत नाही. ज्या दिवशी ओपन आहे त्या दिवशी ओपन आहे, जिथं सुट्टी आहे, जिथं लाल दिवा दिसला, जिथं लाल टिक्का दिसला त्या दिवशी फक्त बंद, ज्या दिवशी नाही त्या दिवशी चालू. तर मित्रांनो एक मला तुमच्याशी माफी मागायची होती की काल I think bank निफ्टीची एक्सपायरी होती, पण माझ्याकडून चुकून फाईन निफ्टीचं हे चार्ट ओपन झालेलं वाटतं, त्यामुळं मी सॉरी, जरा माझ्याकडून चुकी झाली, पण गाईज सॉरी की मित्रांनो आज आहे फाईन निफ्टीची एक्सपायरी. ठीक आहे, तर आपण चालू करूयात व्हिडिओला. आता मी हे लाईव्ह करतो आहे, म्हणजे अजून काही हे बघा इथे एक मुवमेंट आलेली दिसते, इथं तुम्ही बघू शकता एक मोठं बिग बार रिव्हर्सल दिलेला आहे आणि ही कॅन्डल ही जिथं क्लोज होईल त्याच्यावर डिपेंड करेल गाईज की बाबा मार्केट कुठं जाईल. पण चला करू आपण प्रिव्हियस मार्केटला जरा असं रिवाईज करू. ठीक आहे, तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, तुमच्यासमोर आहे मार्केट चालू. ठीक आहे, मी एकदा सेट करतो व्यवस्थित, सॉरी यार रोज कॅमेऱ्याला धक्का लागतो यार. तर मित्रांनो चालू करूयात व्हिडिओला. त्याच्या आधी सगळ्यांचं अजून एकदा जय शिवराय म्हणून एकदा फुल स्वागत. ओके, तर सगळेजण थोडंसं लक्षपूर्वक ऐका. हे बघा गाईज, मित्रांनो सॉरी गाईज म्हणायची सवय लागली आता, सॉरी. हे बघा तुम्ही बघू शकता इथं की मार्केट कोणत्या लेवलला आज ओपन झाले. मी कालच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलेलं आहे की बाबा ओ म्हणजे ओपन, एच म्हणजे हाय, एल म्हणजे लो आणि सी म्हणजे क्लोज. तर ओपन झाले 23,402 राऊंड लेवलला. ठीक आहे, आजचं मार्केट आणि मार्केट ओपन झालेलं एक फ्लॅट ओपन झालं, म्हणजे जास्त पण गॅप अप नाही ना, तेवढं काय गॅप अप झालं नव्हतं ओपन. पण बघू शकता मित्रांनो एक डोजी कॅन्डल फॉर्म झाली इथं. ही डोजी कॅन्डल मित्रांनो ज्या साईडला कटते सहसा तिकडल्या साईडला मार्केट वळतं, अशी एक स्ट्रॅटर्जी आहे. पण ही स्ट्रॅटर्जी दरवेळेस काम नाही करत मित्रांनो. तुम्ही जर पाहिलं असेल, मी म्हणजे ज्यांच्याकडून म्हणजे ज्यांचे व्हिडिओज बघून, हे बघा मित्रांनो मी जे काही शिकले सगळं यूट्यूबवरून शिकलेलं आहे. यूट्यूबला मी सर्च करून ज्यांचे व्हिडिओ पाहिलेले आहेत त्यांची ही स्ट्रॅटर्जी, मी आता नाव नाही सांगणार कारण अजून म्हणजे नाही सांगू शकत मी. ओके, तर ठीक आहे, एक इथं डोजी कॅन्डल झालेली आहे मित्रांनो. ही 920 स्ट्रॅटर्जी असते, पण त्याच्यानुसार तर मार्केटने काय झालं नाही, कारण आपलं इंडियन मार्केट आहे, ऑपरेटर्स आहेत आपल्या इथं आपलं स्वागत करायला प्रत्येक ठिकाणी. ठीक आहे, तर तुम्ही पाहिलं असेल तर ऑपरेटर्स आपले खूप डेंजर असतात.
तर ते आहेतच शेवटी. तर तुम्ही पाहिलं असेल इथं बघा मार्केटनी तुम्ही जर जरा एक्सपिरियन्स आहात आहे तुम्हाला आणि मार्केटच्या छोट्या छोट्या गोष्टींचं तुम्हाला नॉलेज आहे तर तुम्ही पाहू शकता की बाबा इथं एक मोठी बिग बार कॅन्डल बनवली, पण ही डोजी कॅन्डल असल्यामुळे मित्रांनो तुम्ही बघू शकता आता ज्यांनी पण एंट्री केली असेल त्यांनी ह्या कॅन्डलच्या भरोश्यावर केली असेल. ठीक आहे, तुम्ही जर जरा इथं पाहाल झूम करून ह्या ठिकाणी तर तुम्ही पाहिलं असेल तर ह्या कॅन्डलच्या लोला इथे एंट्री केली असेल, पण इथं सगळ्यांना ट्रॅप करून मार्केटनी सगळ्यांचे स्टॉप लॉस उडवून टाकले. ठीक आहे, आणि पूर्ण ज्यांनी पण इथं स्टे केला असेल त्यांचं पूर्ण मार्जिन गायब झाले ह्याच केलं एकाच कॅन्डलमध्ये. ठीक आहे, तर मित्रांनो असा ऑपरेटर्स ट्रॅप करतात, ह्याच ट्रॅपपासून आपल्याला वाचावं लागतं. ठीक आहे, तर तुम्ही पाहू शकता एक सुंदर अशी एंट्री मला दिसते की बाबा तुम्ही मोमेंटम ट्रेडिंग करू शकता. मोमेंटम ट्रेडिंग म्हणजे काय मित्रांनो, सपोज तुम्हाला जर वाटतंय की मार्केट एक मोठी कॅन्डल फॉर्म करते तर त्या कॅन्डलमधून तुम्हाला एक 5-10 पॉईंट काढायचे. ठीक आहे, जसं की इथं बघू शकता मार्केटने रिव्हर्स अजून एक रेड कॅन्डल बनवली. आता इथं कसं करू शकतात, काही जण म्हणत असतील इथं पुलबॅक, पुलबॅक मित्रांनो कुठे येतं, EMAवरती पुलबॅक येतो. ठीक आहे, तर हे कधी पण लक्षात ठेवा की बाबा पुलबॅक कधी येतो, पुलबॅक कधी पण EMAवरती येतो, कारण त्या लेवल्सवरती बायर्स आणि सेलर्स असतात. ठीक आहे, तर तुम्ही पाहिलं असेल तर हे बघा इथं रेड कॅन्डल फॉर्म झाली. रेड कॅन्डल फॉर्म झाल्यानंतर एक बिग बार आला. बिग बार म्हणजे काय असते मित्रांनो, बिग बार म्हणजे एक सिम्पल लॉजिक मी सांगतो तुम्हाला की बाबा मी काय पेड चार्जेस वगैरे नाही सांगत देते. बिग बार म्हणजे स्ट्रॉंग कॅन्डल्स असतात, बरोबर. आता तुम्ही काय म्हणाल की बाबा स्ट्रॉंग कॅन्डल्स म्हणजे कशा असतात स्ट्रॉंग कॅन्डल, ह्याला स्ट्रॉंग कॅन्डल नाही म्हणत मित्रांनो. ह्याच्यामध्ये सेलर्स जास्त आहेत, इथं ह्या ठिकाणी सेलर्स जास्त आहेत का बायर जास्त आहेत हे दाखवत नाही, पण हे दाखवते कॅन्डल की बाबा हां इथं सेलर्स आहेत, सेलर दाखवतात. कधी कधी मित्रांनो कसं असतं मार्केटमध्ये फेक सेलर्स किंवा फेक बायर्ससुद्धा असतात, त्यांनाच आपण ऑपरेटर्स त्यांनाच ऑपरेटर्स हँडल करत असतात. ठीक आहे, तर तुम्ही इथं बघितलं असेल एक मस्त बिग बार झाली. बिग बार झाल्यानंतर इथं बघू शकता एक पुल बॅक आलं मित्रांनो. पुल बॅक आलं तर ह्या पुल बॅकला तुम्ही ही बघू शकता, ही कॅन्डल बघितली तर ओपन झाले 23,410ला आणि क्लोज झाले 23,335ला. ठीक आहे, तर तुम्ही पाहिलं असेल जवळजवळ ह्या कॅन्डलचा हाय आहे 415 आणि लो आहे 334, म्हणजे जवळजवळ 80-90 पॉईंटची कॅन्डल आहे. ह्या जर कॅन्डलमध्ये तुम्ही जर एक स्कॅल्पर आहात तर तुम्ही 100% एक 5-10 पॉईंट काढू शकता. पण इथं रिस्क असतो मित्रांनो, प्रत्येक वेळेस तुम्हाला माहिती नसतं की बाबा कॅन्डल किती पॉईंटची जाईल. कॅन्डल जर तुम्ही जर म्हणताय त्या डायरेक्शनला जर न जाता ऑपोजिट डायरेक्शनला जर गेली तर तुमचं स्टॉप लॉस हिट होऊ शकतो. त्यामुळं स्वतःच्या रिस्कवरती तुम्ही एंट्री करू शकता. रिस्क तर तुमच्या सगळ्यांवरतीच आहे. ठीक आहे, तुम्ही ट्रेडिंग करताय म्हणजे रिस्कचे बादशाह आहेत तुम्ही. ठीक आहे, काय टेन्शन घ्यायची गरजच नाही.
ठीक आहे. तर मी सांगतोय मित्रांनो की बाबा तुम्ही कधीही मार्केटमध्ये एंट्री करताय तेव्हा विचारपूर्वक करा, कारण तुम्ही एक एक रुपया तुमच्या कष्टाचा आहे. कारण ट्रेडिंग करताना इश्यू काय होतो, सगळ्यांना खूप सगळ्यात मोठी अडचण ही असते की आपला पैसा व्हर्च्युअल असतो, पैसा आपल्या हातातून नाही जात, तो फक्त आकड्यांनुसार दिसलेला असतो. जे तुम्ही तुमचे पॉईंट्स असतात ते म्हणजे तुमचे पैसा असतो. त्यालाच म्हणतात सायकॉलॉजी आपली बिल्ड करावी लागते आणि ती बिल्ड कधी होते जेव्हा तुम्हाला एक्सपिरियन्स येईल. ठीक आहे. तर कसं असतं बघितलं मित्रांनो, तर इथं कसा ट्रॅप क्रिएट करतात. ठीक आहे. तर तुम्ही आपण पुढं बघू. पुढं जर आपण पाहिलं असेल तर पुढं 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 पुढे कुठे ह्या ठिकाणी मला वाटते की एंट्री होऊ शकते, कारण पुलबॅक एंट्री इथं 100% होऊ शकते, इथंही होऊ शकते. कारण इथं जर तुम्ही जर हे पाहिलं, एक बिग बार नाही म्हणजे एक स्ट्रॉंग कॅन्डल आहे. ठीक आहे, बुलिश कॅन्डल आहे. त्याच्यानंतर त्याने एक पुलबॅक क्रिएट केला इथे ह्या ठिकाणी. या ठिकाणी जर तुम्ही एंट्री करताय तर बरोबर तुमचं ह्याच कॅन्डलला तुमचा काय म्हणते टार्गेट हिट व्हायला पाहिजे. कारण मित्रांनो तुमचा लो जो म्हणजे स्टॉप लॉस जे आहे तो ह्या कॅन्डलच्या लोचा म्हणजे इथं तुमचा स्टॉप लॉस राहील. ठीक आहे. तर तुम्ही जर पाहिलं असेल तर ह्या दोन कॅन्डलमध्ये तुमचं होऊ शकतं. सपोज तुमची इथे एंट्री गेली तर तुम्ही इथेही एंटर करू शकता, कारण तुम्ही पाहिला असाल. आता तुम्ही म्हणाल की सर ॲक्च्युली हे एक काय म्हणतात रिव्हर्सल हॅमर दिसते. मित्रांनो हॅमर तसं नसतं, लक्षात ठेवा. काही काही वेळेस खूप जणांना प्रॉब्लेम होतो की हॅमर म्हणजे कसा असतो. हॅमर म्हणजे तसा नसतो मित्रांनो. हॅमर मी तुम्हाला दाखवेल. तर हे बघा, इथं जर तुम्ही पाहिलं असेल, कुठे गेलं नाही यार, इथं पण नाही आहे. मी तुम्हाला नक्की हॅमर म्हणजे कॅन्डल स्टिक्स कशा असतात काय नाही त्याच्यानुसार दाखव म्हणजे एक व्हिडिओ बनवेल काय मित्रांनो, तुम्ही काळजी करू नका. हे बघा हॅमर असा पण टाईपमध्ये असू शकतं, पण हे डोजी कॅन्डल धरली जाते मित्रांनो. हॅमर म्हणजे अशा कॅन्डल्सला हॅमर म्हणत नाहीत. कुठे गेले आपण ह्याच कॅन्डलला म्हणत होतो. हां, ह्याला हॅमर म्हणत नाहीत, ह्याला पुल बॅक म्हणतात, रिव्हर्सल कॅन्डल म्हणतात. त्याच ठिकाणी तुम्हाला एंट्री घ्यावी लागते. एंट्री घेतल्यानंतर एक तुम्हाला मग शार्प मुवमेंट भेटते. ठीक आहे. तुम्ही जर आता ज्यांनी इथं एंट्री केली असेल त्यांनी जर इंट्राडे ट्रेडर आहेत तुम्ही, तर तुम्ही मस्तपैकी एक मुवमेंट कॅप्चर केली असेल मित्रांनो. ठीक आहे. तर अजून तुम्ही पाहिलं असेल तर इथं पण एक रिव्हर्सल कॅन्डल तयार झाली, पुलबॅक आला, पुलबॅकवरती एंट्री करून एक टार्गेट हिट झालं. इथं पण छान आलेलं आहे. इथं 20 EMAवरती इथं मला नाही वाटत मित्रांनो की बाबा तुम्ही एंटर करू शकाल, कारण बिगनर्ससाठी खूप हार्ड असतं. किंवा मी पण एक बिगनरच आहे, काय जास्त वेळ मला काय झालेला नाही आहे मार्केटमध्ये. नाही, जे आहे ते स्पष्ट आहे मित्रांनो. मी फक्त हे व्हिडिओ बनवायचं कारण हेच आहे की बाबा तुम्ही थोडंसं शिकावं, म्हणजे मी पण जे शिकतो आहे तेच तुमच्यासोबत शेअर करतो आहे मित्रांनो, की बाबा हे बघा मार्केटमध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो एक्सपिरियन्स. आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी शिकाव्या लागतात. आपल्याला काय वाटतं, तुम्ही पुस्तकं, मी काय म्हणतो आहे माहिती का, ट्रेडिंगमध्ये तुम्ही 100 पुस्तकं वाचा, काहीच काहीच होणार नाही तुमचं 100 पुस्तकं वाचून. एक पुस्तक मन लावून वाचा आणि 100 चार्ट बघा, तुम्हाला ॲटोमॅटिक सुधारणा कळेल की बाबा 100 पुस्तक वाचणारा भारी आहे का 100 चार्ट समजणारा भारी आहे. कारण जे होते मित्रांनो ते सगळे इथं होतं आहे. बघा आता मी काय म्हणत होतो, इथे एक बिग बार तयार झाला आणि इथं एक रिव्हर्सल म्हणजे म्हणजे बुलिश साईडला आता ट्रेड होईल. पण बघितलं तुम्ही तरी इथे कसा ट्रॅप होऊ शकतो मित्रांनो. बघा मार्केटने बरोबर इथं आलं खाली आणि इथं पुलबॅक पण घेतला पण रिव्हर्सल नाही दिला. असे स्टॉप लॉस हिट होतात. त्यामुळं आपल्याला खूप काळजीपूर्वक मार्केटमध्ये राहावं लागतं. तुम्ही पाहिलं असेल आता किती वाजलेत सध्याला, आलं झालं मार्केट थोड्याच वेळात बंद होईल मित्रांनो. तर एवढं होतं आजच्या मार्केटमध्ये. तर मला नाही वाटत की बाबा नंतरनं कुठे एंट्री करायला चान्स दिलेला आहे मार्केटने. नाही, जे स्कॅल्पर्स आहेत ते माझ्या मते करू शकतात मित्रांनो. हे बघा इथं आहे, इथं एक कॅन्डल आहे, त्यामुळे इथं पुलबॅकला तुम्ही एंट्री घेऊन इथं शार्प मुवमेंट करू शकता. मित्रांनो मी काय म्हणतो आहे की स्कॅल्पर्स जे असतात ना ते पॉईंटवरती चालतात, पॉईंटवरती, छोट्या छोट्या पॉईंटवरती, म्हणजे काय म्हणतात 2 3 4 5 असे करतात. तुम्ही फॉरेक्स ट्रेडिंगबद्दल जर तुम्हाला माहिती असेल तर तिथं स्पूफिंग चालते. पण मित्रांनो फॉरेक्समध्ये कसं असतं, ब्रोकरेज पे करावं लागत नाही, त्यामुळं तिथं बारक्या बारक्या पॉईंट्सला एंट्री एक्झिट करतात. आपल्या इथं ब्रोकरेज कटतं, त्यामुळं आपल्याला ते परवडत नाही. ठीक आहे, तर असंच आहे आपल्या आजच्या व्हिडिओचं मोटिव्ह की की बाबा तुम्ही पण शिकावं थोडंसं की बाबा मार्केटमध्ये काय होतं आहे काय नाही. ठीक आहे, की की बाबा तुम्ही पण अशा ट्रॅप्सपासून दूर व्हायला पाहिजे. ट्रॅपमध्ये फ्लोमध्ये तुम्ही काय म्हणतात, फ्लोमध्ये जाऊन पैसा नाही घातला पाहिजे. तुम्ही आधी नॉलेज गेन करा, सगळं शिका मित्रांनो थोडं थोडं. ठीक आहे, मी पण हे म्हणतो की बाबा मी पण काय जास्त आहे बघा असं नाही आहे की बाबा मला पण आहे 10-15 वर्षाचा एक्सपिरियन्स, असं नाही आहे मित्रांनो. आहे मला थोडासा एक्सपिरियन्स, तेवढ्याच माझ्या नॉलेजवरती मी तुम्हाला सगळ्यांना शिकवतो आहे. आणि थोडंसं मला जे आहे माहिती तेच मला माझ्या जे बिगनर्स आहेत, मला नाही माहिती काही मित्रांनो की बाबा मराठीमध्ये शिकवणारे किती आहेत. मी तर पाहिलेले आहेत की मी पण खूप जणांना फॉलो करून ज्यांना पाहून व्हिडिओ म्हणजे बघितलेले आहेत त्यांचे, नंतरनंच मी ट्रेडिंग चालू केलेली आहे. असंच खूप सारे म्हणजे मित्र आहेत आपले, म्हणजे जे मित्रमैत्रिणी आहेत, जे पण सगळे लहान लहान मुलं असतात ते असंच कोणाला तर पाहून हे करतात. पण मित्रांनो जे पण कसं होतं माहिती आहे का, जे लहानातून मोठे झाले ना, म्हणजे मोठे झाल्यावरती काय करतात सगळे ट्रेडर्सला जर तुम्ही पाहिलं असेल ना तर चार्ज करतात, खूप सारे पैसे चार्ज करतात. म्हणजे त्यांची क्लासेस जी फी असते ते खूप जास्त आहे.
तर त्यामुळंच इथं विषय होतो की हां बाबा आपण तेवढे पैसे तर पे करू शकत नाही. आता हिंदीमध्ये आहेत मित्रांनो, खूप सारे व्हिडिओ आहेत, पण आपल्या मराठी भाषेमध्ये मी पाहिलेलं आहे की असं शिकवलेलं कोणतंच चॅनल नाही आहे. आहेत ट्रेडिंग चॅनल आहेत, पण असं शिकवणारं कोणीच नाही. मराठीसुद्धा यूट्यूबर्स काय करतात, हिंदीमधून शिकवतात. अरे नाही, मला मान्य आहे की बाबा नाही, हिंदी भाषा पण मराठीवाल्यांना कळते, पण या मला काय वाटतं की बाबा मला असं मनापासून वाटतं की आपल्या भाषेलासुद्धा आपण ग्रो केलं पाहिजे. ठीक आहे, तर असंच तुम्ही साथ सोबत राहावा, म्हणजे काय म्हणतात आपलं सपोर्ट करा मित्रांनो अजून. आणि काहीच नाही, आपण असंच हळूहळू आपले व्हिडिओज बनवत राहू आणि असंच मार्केटचं थोडंसं नॉलेज घेत राहू. ठीक आहे, तर चला व्हिडिओला आपण इथंच बंद करूयात. मार्केट तर इथं काही नाही, इथं कन्सॉलिडेट करत आहे, मार्केट थोड्याच वेळात बंद होऊन जाईल. ठीक आहे, की आज काय म्हणजे आज आहे दहीहंडी, त्यामुळं जरासं बाहेर जावं लागणार आहे, त्यामुळं आणि आपल्याला संध्याकाळी वॉकला पण जायला वेळ होईल, कारण बाहेर खूप गर्दी असणार आहे, त्यामुळंच व्हिडिओ लवकर शूट करतो आहे, त्यामुळं माफी असावी. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला इथंच थांबू मित्रांनो. जे आपण एंट्रीज होत्या त्या पहिल्या स्टार्टिंगच्याच झोनमध्ये होत्या, नंतर तर मार्केट पूर्ण साईडवेज राहिलेलं आहे, तुम्ही पाहिलं असेल. एक मिनिट मी दाखवतो तुम्हाला तरी साईडवेज मार्केट म्हणजे कसं झालेलं आहे मार्केटमध्ये. तुम्ही जर पाहिलं असेल तर ह्या ठिकाणापासून पूर्ण हे बघा एवढा झोन, ह्या झोनमध्ये मार्केट आहे पूर्ण. ठीक आहे, हे बघा मित्रांनो, इथून असं जर मारले आपण ट्रेंड लाईन तर हे पूर्ण असंच आहे मार्केट आजचं. हे बघा ह्याच पोझिशनमध्ये आजचं पूर्ण दिवसभर मार्केट, म्हणजे दिवसभर नाही म्हणतोय मी, म्हणजे की बाबा एक स्टार्टिंगचा जे राऊंड झाला, नंतर मीन्स कधीचा 11:30 नंतरचा जो हे असतो त्याच्यानंतरनं काय मार्केटमध्ये मुवमेंट आलेली नाही आहे, फक्त मार्केट फक्त ह्याच्यामध्येच आहे, साईडवेज झोनमध्ये आहे. स्टार्टिंगला एक मस्त छानपैकी एंट्री दिलेलं आहे. एवढंच मी बोलतोय मित्रांनो की बाबा ट्रॅपपासून जपून राहावा, नॉलेज गेन करा, पुस्तकं वाचा. मी म्हणत नाही आहे मित्रांनो पुस्तकं वाचू नका, पुस्तकं वाचा, होईल तेवढं वाचा, पण तुम्ही ह्या पण गोष्टीला लक्ष द्या, कारण हे आहे तरच तुमचं पुस्तकाचं म्हणजे ज्ञान काहीतरी कामाला येणार आहे, त्याशिवाय काहीच कामाला येणार नाही, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, तर चला आपण पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये उद्या. ठीक आहे, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच कंटेंट किंवा अशाच तुम्हाला ट्रेडिंग शिकायच्या व्हिडिओज पाहायचे असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय, जय हिंद.